आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ डबसर पुणे नमस्कार मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत गेल्या काही दिवसांमध्ये सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजपाच्या काही नेत्यांमध्ये वाद तापत आहे गोपीचंद पडळकर यांच्या तक्रारींना प्रतिसाद स्वरूपात राष्ट्रवादीने सांगलीमध्ये संस्कृती बचाव मोर्चा काढला तर भाजपकडून पडळकर यांच्या समर्थनार्थ आंदोलन सुरू करण्यात आले या पार्श्वभूमीवर कवठे महाकाळ तालुक्यातील आरेवाडी येथे झालेल्या दसऱ्याच्या मेळाव्यात पडळकरांनी पुन्हा जोरदार भाष्य केलंय मला म्हणले तिकडे यायचं नाही तिकडे यायचं नाही अरे मी काय असा नंगा फकीर माणूस आहे मी काय असा भेतो का अरे पण तुमची लायकी तुमची क्षमता तुमची पात्रता तर मला दम द्या ना तो एक खासदार तिकड झाला तिनं मला काहीतरी बोलला तिथं मी ऐकत पण नाही कुणाची भाषण मी नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकतो देवाभाऊंचं भाषण ऐकतो मी कुणाची भाषण ऐकत नाही आणि तिथं आमचा आबा भा भानुश येता आला एकट्यानं दम भरला खासदार स्वतः पोलिस स्टेशनला जाऊन बसलाय ह्याच्यावरती केस दाखल करा एक पोरग आमचं आतपाडीच ज्याचा अडोतीस किलो वजन असेल तो पोरग तुम्हाला लढत तुम्ही मला कशाला लढायच्या भानगडीत पडताय मला तुम्ही नळाच्या भानगडीत करू नका आणि मला तुम्ही असं समजू नका की गोपीचंदला आम्ही शिव्या दिल्या तर मी गावात आलोय रे आम्ही इटी दांडू खेळताना गजगाई खेळताना आमच्या गट्ट्या खेळताना सुरफाट्या खेळताना कबड्ड्या खेळताना पोर आहे म्हणून देतच होती की आम्हाला त्यात काय तुम्ही स्टेजवरनं येताय एवढंच आम्हाला माहित आहे ना आणि गावात काय रे गावात सहज माणूस कुणाचं पोर आहे रे ह्याला कुणी काढलाय रे सहज म्हणत तुम्ही पण ऐकलंय सहज गावामध्ये चर्चा होते मी काय असा माझा हेतू नव्हता माझा तसा कुणाला दुखावण्याचा हेतू नाही अरे तुमचं कृत्य काय तुम्ही करताय काय चंद्रकांत दादा तो भितरलाय त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही प्रयत्न करून देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये इस्लामपूरचं ईश्वरपूर केला त्या दिवशी घडी सगळ्यात जास्त बितरलाय हा हिंदू विरोधी आहे आता चंद्रकांत दादांचे सक्त आदेश मला होते तिकडे चला हार घालायला दादांचा आदेश मी मोडू शकत नाही माझी इच्छा नसताना सुद्धा तुम्ही दादा म्हटलं चला गेलो मग आता म्हटलं काय करावं मी प्रार्थना केली तिथं त्यांच्या वडिलांच्याकडं की या बेट्याला चांगली बुद्धी द्या ह्या बेट्याला चांगली बुद्धी द्या महाराष्ट्रामध्ये नारद मुनीचं काम करतोय दिसायला देखनाय स्मार्ट आहे मला आगी लावायचं काम करतोय हिंदूच्या विरोधामध्ये भूमिका घेतोय आणि बहुजनांच्या डोक्यावरती पाय ठेवतोय बहुजनांच्या वरती अन्याय करतोय तो बहुजनांच्या वरती अन्याय केला नाही पाहिजे असा आशीर्वाद त्याला द्या त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडा अशी विनंती मी त्यांच्याकडे आता केलेली आहे हे नाही चालणार रे असं हे कस काय होतंय तुम्ही मला समजू नका की व्यवस्था आहे अरे दुश्मनी से मेरा कोई वास्ता नाही दुश्मनी से मेरा कोई वास्ता नाही पर मेरे से करोगे तो बचने का कोई रास्ता नहीं <प्रेण> मी सहज कुणाच्या नादाला जात नाही परंतु माझ्या पार्टीच्या नेतृत्वाबद्दल तुम्ही बोलाल माझी तळपायाची आग मस्तकामध्ये जाते कारण माझ्या पार्टीनं या महाराष्ट्राच्या कल्याणाचं काम केलं आहे या पार्टीनं महाराष्ट्रामध्ये दुष्काळ मुक्त करण्याचं काम केलं आहे महाराष्ट्राला अरे आपण ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यातली तुम्ही अवस्था बघा जत कवटे मंगळ तासगावचा पूर्व भाग मिरजचा पूर्व भाग खानापूर पूर्वीचा आताच भवानी नगर ज्याला आपण म्हणतो आहे कडेगाव पलूस तिकडचा पलीकडचा मान खटाव कोरेगाव तिकड मंगळवेकडचा शिराळ्याचा भाग वकुटे बुद्रुक योजना तुमची का नाही ना पैसे दिले तुम्ही तुम्ही तर जलसंपदा खात्याचे मंत्री होता तुम्हाला पैसे देता आले नाहीत का नाही देता आले कारण तुमची भावना नाही अरे इथून आठशे किलोमीटर नागपूर आहे तिथला मुख्यमंत्री आमचा दुष्काळ मिटवतोय मराठवाड्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखी योजना आणतोय विदर्भातल्या तिथल्या लोकांच्या साठी नदी जोडचा प्रकल्प आणतोय हा नेता काम करणारच ना तुम्ही ब्राह्मणांना शिवाय देता पृथ्वीराज भाई यांनी इथं विषय काढला ब्राह्मणांना शिव्या टार्गेट एखादं कोणी बोललो फोल्डवर शिव्या का रे ब्राह्मणांना तुम्ही समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता एखाद्या व्यक्तीवरती तुम्ही टिप्पणी करू शकता अख्खा ब्राह्मण समाजाला तुम्ही टार्गेट कसं काय करू शकता काय रे काय अशी पद्धत आहे ही कुठली संस्कृती आहे कुठले हे संस्कार आहे तुमचे एखाद्या जा समाजाला तुम्ही शिव्या देता आणि हे खपवून घेतलं जाणार नाही एवढा ब्राह्मणावरती का, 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 का राग आहे रे काय तुमच्या शेजारी मुक्कामी होता काय ब्राह्मण काय एवढं तुम्हाला राग येतोय अडचण काय परत मला गोपीचंदची जीभ घसरली काल मी काय म्हणलो काल मी म्हणलो मला हे गोप्या म्हणले तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की या चौकात गोप्या म्हणले सगळ्या टीव्हीवरती दाखवलं मी बोललो गोपीचंद पळकरची जीभ घसरली गोपीचंद पळकर सुसंस्कृत नाही गोपीचंद पळकरचे संस्कार बरोबर नाही ठीक आहे तुम्ही माझ्यावरती बोलला अरे मी पण लोकांत निवडून आलोय ना तीन लाख लोकांचं नेतृत्व मी करतोय ना मग मला व्यासपीठावरती एखादा गोप्या म्हणत असेल आया बहिणीवरती मला शिव्या देत असेल तर त्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा का नाही झाली म्हणजे कोणतरी एखादा मोठा पाटील एखादा मोठा प्रस्थापित घराण्यातला असला तर त्याची आब्रू वेगळी आहे आणि दुसऱ्या आमदाराची किंमत वेगळी आहे का त्याच्यावरती का नाही चर्चासत्र झाली त्याच्यावरती का नाही डेबिट झाली त्याच्यावरती का नाही स्पेशल रिपोर्ट झाले आणि म्हणून मग मी म्हणलो जर तुम्ही मला गोप्या म्हणणार असाल तर मी तुम्हाला साहेब कसं काय म्हणेल मी नाही म्हणू शकत मी साहेब नाही म्हणू शकत तुम्ही जर मला अहो म्हणाल मी ना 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 तुम्हाला काहो म्हणेल तुम्ही जर मला आरे म्हणाल मी तुम्हाला का रे म्हणेल तुम्ही जर माझ्या एक कानाखाली दिली तर मी दोन दिन माझा स्वभाव आहे एका बाजून होणार नाहीत दुसऱ्या बाजून पण झाले पाहिजेत आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टीका टिप्पणी खालच्या लेवलला गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेल मग ते संस्कार बिंस्कार मला काही गरज नाही मला त्या संस्कृतीचं काही देणं घेणं नाही तुमचे महाराष्ट्राचे तुम्ही काय काय ठेकेदार आहे का रे महाराष्ट्राचे तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचा महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे हे जे महाराष्ट्रातली शंभर सवाशे घराणी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते म्हणजे महाराष्ट्र ही जी त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जाती आहेत महाराष्ट्र म्हणजे बारा बलुतेदार आहे महाराष्ट्र मध्ये तीनशे सेहेचाळीस च्या जाती आहेत महाराष्ट्र मध्ये मागासवर्गीय समाज आहे जाती आहेत आणि एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत महाराष्ट्र मध्ये गरीब मराठा आहे महाराष्ट्र मध्ये ब्राह्मण आहे महाराष्ट्र मध्ये जैन आहे असा विशाल महाराष्ट्र आहे तो कुठल्या शंभर पन्नास घराण्यामध्ये वाटून घेतलेला महाराष्ट्र नाही आणि त्यामुळं तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याच्या बदल काय म्हणायचे मला मला त्याचं काही देणं घेणं नाही आहे आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश सराफ पुणे